नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर वर्षा चौरे स्वागत करते आपल्या सर्व दर्शकांचं. मित्रांनो, 2025 हे राष्ट्रमाता अहिल्याबाईंचं त्रिशताब्दी जयंती वर्ष म्हणून साजरं केलं जात आहे. या निमित्ताने वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. सामाजिक संघटना, संस्था यांच्या माध्यमातून तसेच शासन स्तरावर देखील अनेक उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये नाट्य सादरीकरण असेल, चित्ररथ प्रदर्शन असेल, चित्ररथाची मिरवणूक असेल किंवा व्याख्यानमाला आयोजित करणं असेल, अशा विविध कार्यक्रमातून अहिल्याबाईंच्या विचारांचा जागर करण्याचं काम चालू आहे. परंतु एक गोष्ट लक्षात येते की हा सर्व विचारांचा जागर हा केवळ त्या एका दिवसापुरता मर्यादित होतो आणि मग त्यानंतर पुढे काय? तसं पाहिलं तर शालेय पाठ्यक्रमामध्ये आपल्याला अहिल्याबाईंबद्दल एकही धडा उपलब्ध नाही. त्यामुळे आजच्या मुलांना अहिल्याबाईंच्या कार्याबद्दलची किंवा त्यांच्याबद्दलची थोडीही माहिती नाही. यासाठी या त्यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त मी एक लहान पुस्तिका शालेय मुलांसाठी बनवलेली आहे. अशा प्रकारची ती पुस्तिका आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की ही पुस्तिका जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करावा. टार्गेट ठेवलेलं आहे की 300व्या जयंती वर्ष आहे तर त्याच्या 100 पट म्हणजेच कमीत कमी 30,000 मुलांपर्यंत ही पुस्तिका पोहोचवावी असा मानस ठेवून ही पुस्तिका काढलेली आहे. अतिशय वाजवी दरात आणि सवलतीच्या दरात ही पुस्तक आपल्या सर्वांना उपलब्ध होईल. तर अहिल्या मातेची जयंती साजरी करणाऱ्या सर्व संस्था, सामाजिक संघटना तसेच विविध व्यक्ती जे की पुस्तकं घेऊन मुलांना ते मोफत देऊ शकतात, या सर्वांना कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे की आपण हे पुस्तक खरेदी करून मुलांपर्यंत पोहोचवावं, जेणेकरून अहिल्याबाईंच्या विचारांचा जागर कायमस्वरूपी होत राहील. उत्सवाच्या रूपाने केवळ एक दिवस न होता घरामध्ये जर पुस्तक असेल तर ते वाचलं जाऊन कायमस्वरूपी मुलांना ते संग्रही राहील आणि मुलांनाच काय, मोठ्या माणसांना देखील अहिल्याबाईंच्या कार्याची ओळख होऊन जाईल. आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे हे पुस्तक मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा 3 भाषांमध्ये उपलब्ध आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी लवकरात लवकर या पुस्तकाच्या प्रतींचं बुकिंग करावं आणि आपली पुस्तके घ्यावीत आणि ती मुलांपर्यंत वितरित करावीत. 31 मे 2025च्या अगोदर कमीत कमी 30,000 मुलांपर्यंत ही पुस्तके पोहोचावीत अशी अपेक्षा आहे आणि आपण सर्वजण नक्कीच सहकार्य कराल हा विश्वास आहे. धन्यवाद.